जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव टोमॅटोच्या उपबाजार केंद्रामध्ये टोमॅटोचे बाजारभाव सध्या चांगले आहेत, परंतु पावसामुळे टोमॅटोचं उत्पादन घटलं आहे. टोमॅटोवर विविध प्रकारचे व्हायरस येऊ लागलेले आहेत, त्याचा फटका उत्पादनावर घटलेला आहे. आपण अनेकदा पाऊस नसल्यावर म्हणतो येरे येरे पावसा, परंतु आता जारे जारे पावसा अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. टोमॅटोचा एकरी खर्च वाढतोय, उत्पादन मात्र घटतंय, त्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडत चाललेला आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी व्यापारी यांचा चांगला समन्वय आहे. मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाकडून सुद्धा शेतकऱ्यांना सहकार्य देखील चांगलं मिळतंय. शेतकऱ्यांची मागणी आहे की टोमॅटो लिलावाची जी सकाळचीच वेळ आहे ती वेळ बदलावी आणि ती अकरा ते तीन करावी. कोरोनाच्या काळामध्ये ही वेळ बदलली होती, परंतु आता पुन्हा जैसे थे पूर्वीसारखी वेळ करावी आणि शेतकऱ्यांच्या अडीअडचणी संचालक मंडळांसुद्धा देखील पाहून घेणं अपेक्षित आहे. किमान आठ पंधरा दिवसांनी एकदा सभापती संजयराव काळे यांनी मार्केट कमिटीच्या आवारामध्ये शेतकरी आणि व्यापारी यांच्याशी संयुक्तिक संवाद साधला तर अधिकच लोकांच्या अडीअडचणी समजून त्यावर मार्ग निघू शकतो. बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला नेमका बाजारभाव काय मिळाला आहे, कुठल्या जातीला जास्त बाजारभाव आहे आणि कुठल्या जातीला कमी आहे, शेतकरी व्यापारी काय म्हणतायत ऐकूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
करत होते कधी चांगले होते.
नमस्कार, काय भाव मागतात आज?
नमस्कार. मागतात दोनशे अडीचशे रुपये.
कुठल्या जातीचे?
अथर्व आहे.
अथर्व आहे.
हो.
किती क्रेट आहेत?
पस्तीस.
पस्तीस.
हो.
लागवड किती?
लागवड एक एकर आहे.
एक एकर. एकरी खर्च किती?
हो, चालू झाले. एकरी खर्च दीड लाख रुपये येतो.
आता कितवा तोडा आहे?
चौथा.
चौथा.
हो, पावसाने लय अवघड केलं पण लय अवघड.
अवघड केलं,
नुकसानीच तेवढं झाल्याचं काय करणार आहे?
अवघड आहे. परत तू कसं काय आला? फिरायला आला काय? बरं बरं बरं. आज काय भाव मागतात?
आजला तसे चांगले माल आहे तीनशे साडेतीनशे रुपये.
तीनशे साडेतीनशे.
हो हो.
बघतो काय. नमस्कार. काय टोमॅटो आणले काय?
नाही, टोमॅटो नाही आणले.
मग
म्हटलं जरा राऊंड मारावं म्हणलं, काय परिस्थिती आहे.
काय करायचं
आळेफाटा मार्केटमध्ये गेलतो.
साहेब?
पण नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आज काय हलावा
आत्ताशी आलोय आम्ही.
पहिलं? अरे सातला चालू आहे,
पहिलेच टोमॅटोला हात लावलाय. नाही, काय आता थकून गेलो रोज रोज येऊन, खाल्लेलं पचाना गेलं.
दमून गेले ना.
अरे मी कटा करायचं आणि कुचन रोज आला मग मी मी कटा करायचं कुचन रोज आला.
साडेतीनशे जास्त नाही लागत. आता नको तू सव्वा तीनशे म्हणतोय, साडेतीनशे नाही नाही व्हायचं.
किती आहे
हे दर साडेतीनशे लाव. दर रे आता ते इकडे लिहिलं तिकडे लिहिलं, आता काय करायचं
घे लावून जा गणू.
मामाला काय नाही
मेरे को मेरा पूरा गाड़ी है.
त्यांनी घेतले ते.
नमस्कार
नमस्ते वाणी साहेब.
भाऊ, काय भाव मागतात आज?
हो.
काय भाव मागतायत?
अजून तर काय माहितलंच नाही.
मागितले तेजी आहे काय? बरं बरं, वा चांगलं आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती टोमॅटो?
टमाटोच गेले तर काय सांगायचं पावसाने.
टोमॅटो गेली?
हां.
किती लागवड आहे?
किराया करून त्याने मस्त एक एकर आहे.
एक एकर. किती एकरी खर्च येतो?
मस्त दीड लाख रुपये येतोय.
दीड लाख रुपये खर्च.
मग.
काय भाव मागता?
चार सौ
चारशे रुपये. कुठल्या जातीचे?
मीरा भाई मुंबई.
हं?
मुंबई.
नाही नाही, टोमॅटो कुठल्या जातीचे? विरांग, अथर्व. शेतकरी काय म्हणतोय? पाचशे रुपये. बर बर.
क्या बोलो भाई?
नमस्कार.
नमस्कार.
भाऊ नमस्कार. काय किती टोमॅटो आणली? आणलीच नाही का आज? हा, टोमॅटो नाही आणली? तुमच्यावाली नाही का? तुम्ही ड्रायव्हर आहे का? बर बर.
हे बोला.
नमस्कार हो.
नमस्कार.
किती टोमॅटो?
टोमॅटो आहेत दोन एक एकर.
दोन एकर. आज किती आणले?
हम्म. आज अं, आणलेत अं, सत्तर.
काय भाव मागतायत?
भाव मागायच्यात पन्नास, शंभर, दीडशे.
पन्नास, शंभर, दीडशे. काय खरं खरं सांगा.
हम्म. खरं खरं सांगितले नाही.
माल पावसामुळे बिघडलं असेल.
हे काय शेट आहेत पुढं.
पावसामुळे मालच बिघडून गेला.
मग हे सांगतात ते खरं का? पन्नास रुपये मागतात?
नाही नाही.
हो, असं खोटं नका सांगू ना मग.
नाही नाही, हे काय ना आता हे मागितली तिरंग्याचे पन्नास रुपयांनी जाळी.
तर ठीक आहे, तुझे खराबच असतील तर त्याला
हे
हा,
शेवटी
हे किती आहे?
ते सत्तावीस आहे.
सत्तावीसला काय करू याला, काय तुम्ही बोलायचं?
याला लावा चारशे रुपये, याला लावा तीनशे रुपये. काय चुकीचं आहे का आता?
नाही बरोबर, तुमची मागणी काय वास अवास्तव नाही.
हा, पावसाने खराब झाली मला ना, पावसाने खराब झाली.
शेवटी तोडणं आणणं खराब झालं म्हणजे. बरोबर बरोबर, खरं आहे खरं आहे खरं आहे. चला आलं.
रात्रीच्या पावसात जरा तिकडे झालं बसली थोडस.
हम्म.
आगे आगे. हाँ, जाऊ देखो.
नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय भाव?
बाजार चालेल तीनशे चारशे रुपये कुठं.
तीनशे चारशे रुपये.
हो.
कुठले जातील आहे?
हे सावला सावला आहे आपला अथर्वला.
सौला. आणि विरांग?
बिरा हा हे वो दे दिए वो.
सेठ जी, तिरंगा कितना है?
तिरंगा दो ही झाली.
क्या लगाना है?
उसका लगा दो सौ रुपये, दो सौ रुपये.
विरांगला काय भाव विरांगला?
तिरंगा दोनशे दीडशे रुपये कुठं चालू आहे. हा हा.
अच्छा अच्छा अच्छा.
एकदम आनंदी आहे शेतकरी, काहीच अडचण नाही.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
शिरवली बुद्रुक.
शिरोली बुद्रुक, सत्यशील शेरकरांचं गाव.
हां हा हो.
किती टोमॅटो आणली?
आज शंभर आहेत.
कुठल्या जातीचे?
अथर्व आहे.
किती एकर लागवड आहे?
सव्वा एकर आहे.
किती क्रेट आहेत?
शंभर आहेत ना.
काय भाव मागतात?
मागता चारशे, सव्वा चारशे, पाचशेपर्यंत.
पाचशेपर्यंत.
हां हां अथर्व.
अथर्व एकरी खर्च किती येतो?
एकरी आहे अडीच तीन लाख रुपये खर्च.
पावसाचा काय फटका?
पावसाचा फटका बसताना माल जरा थोडे नरम गरम झाले, जरा तिरंगा बिरंगा थोडा वाढला आहे जरा.
का मार्केटचा कारभार कसा आहे?
चांगला एक नंबर आहे कारभार, एकदम खुश, नाही काहीच अडचण नाही, वेळेवर पैसे मिळतात, व्यापारी आनंदी आहे आणि शेतकरी पण आनंदी आहे, काही अडचण नाही.
व्यापारी मंडळी काय अडचण नाही, पैसे वेळेवर मिळतात, शेतकरी आनंदी, व्यापारी.
सगळे बिचारे त्यांचे जेव्हा आमचं पोट, आमचे जेव्हा त्यांचं पोट, ते पण खुश झाले पाहिजे, शेतकरी पण खुश झाला पाहिजे. सगळ्यांचं आनंदी आनंद वातावरण झालं ना, एकदम मंगलमय वातावरण होतं.
भाऊ टोमॅटो किती आहेत?
टोमॅटो आहे एक एकर आहे.
एक एकर. हे कुठल्या जातीचे आहेत?
ती अथर्व जातीचे.
अथर्व.
हो.
काय भाव मागतायत?
तीनशे रुपये मागतात आज.
तीनशे रुपये.
हो.
लागवड किती?
लागवड सात हजार गाडी.
आज किती क्रेट आणले?
आज एकशे दहा कॅरेट.
एकशे दहा क्रेट.
हो.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च दोन लाख रुपयेपर्यंत.
दोन लाख रुपये.
हं, नवीन प्लॉट असला तर दोन लाख येतो.
तुमचं कुठलं गाव?
वांबोरी.
तालुका राहुरी.
राहुरी.
सकाळी किती वाजता निघता?
आम्ही पावणे तीन तीन वाजता निघतो.
पावणे तीन तीन वाजता.
हो.
काय टोमॅटो शेती परवडते?
परवडायला परवडत आहे, पण खर्च तेवढाच येतो. सध्या असं पाऊस मध्ये झाल्यानंतर मग अवघड होतं ना.
एवढ्या लांब यायला वाहतुकीला खर्च किती?
हो. वाहतुकीला साठ रुपये जाळी खर्च येतो.
साठ रुपये गाडी खर्च. आणि तोडायला
तोडायला वीस रुपये जाळी, म्हणजे ऐंशी रुपये लागतात.
वीस रुपये. बरं.
ले रे. काय लावायचं तुम्हाला पटत असेल तर लावा बा. माल उन्नीस बीस आहे.
मला पटत आहे, मला पटत आहे म्हणून थोडं.
घ्या लावून जा.
किती वल्ल नाही निघणार.
वल्ल नाही निघाल पाहिजे.
अहो वल्ल नाही निघणार, पाऊस नाही झालेला, पण आता काय पावसामुळे अवघड आहे.
वल्ल निघाल माल गट. किती जाळ्या आहेत त्या?
त्रेपन्न आहे.
झाला लावा ना, जा लावितो मी माझ्या हिशोबाने लावून देतो. आपले ना मीडियम किती?
काय लावायचे? साडेचार.
मीडियम अठ्ठावीस आहे. जावा जा.
वाणी साहेब नमस्ते.
काय भाव आज?
आज आहे साडेचारशे, चारशे, पाचशे, तीनशे, जसा माल असेल तसा.
पाऊस काय म्हणतोय?
पावसाने सगळ्या शेतकऱ्याची.
ऐका ना इकडे.
ओ काय ठरलं?
साडेचारशे रुपये लिहा जा
नाही मी म्हणलो तुम्हाला तसं
काय भाव गेले?
म्हणलं.
साडेचारशे रुपये दिलेत मला.
साडेचारशे दिले. बरं बरं. भाऊ आज काय बाजार भाव आहेत?
एकदम डॉलर माल सुपरचा सातशे रुपये घेतलाय. अथर्व पाचशे चारशे. हलके थोडेसे पाणी लागलेले माल आहेत, असे मग कमी बाजार आहे थोडे.
आज जरा आवक कमीच आहे ना?
हो, आवक कमी आहे आज पावसामुळे.
जांभूळ.
किती आहे टोमॅटो?
एक एकर आहे.
एक एकर. किती खर्च येतो एकरी?
एकरी मग सव्वा लाख सव्वा लाख रुपये येतोय.
आज काय बाजारभाव आहे?
आज चांगले माल आहे, साडेचारशे पाचशे रुपये.
तुमचे कुठल्या जातीचे आहेत?
विरांग आपले ही हातारून आहे बासष्ट बेचाळीस सौ.
अथर्व, साऊ, बासष्ट बेचाळीस. काय भाव अं, परवडतं का शेती टोमॅटोची?
परवडते पण लय खर्च आहे हो.
खर्च खूप आहे.
तितक्या पटी पटीत पडताळ नाही.
हो, काय भाव मागताय? हं?
अभी नहीं कुछ अभी निकाल रहे.
अभी निकाल रहे. भाऊ नमस्कार, कुठलं गाव आहे?
सापूर.
साकूर मांडवे.
हम्म.
का किती टोमॅटो?
टोमॅटो आहे दोन चार एकर.
दोन चार एकर. एकरी खर्च किती येतो?
ऐंशी नव्वद हजार रुपये.
ऐंशी नव्वद हजार रुपये. आता टोमॅटो अं, काय भाव गेले आज?
आता हे एक गेले चारशे रुपये वक्कल, बाकीचे काय जाते बघू.
चारशे रुपये.
हम्म.
कुठली चा चारशेने गेली?
हे काय साऊचे.
मग आता दुसरी कुठली आहेत?
सगळे साऊचे.
सगळे साऊचे.
हम्म.
मग सगळे का नाही गेले?
तर नाही गेले अजून, व्यापाऱ्यांनी जसे घेतलं लाख.
का व्यापारी काय भाव मागतात?
अजून नाही काय बोलले.
बोललेच नाही.
हम्म.
एक वक्कल म्हणजे किती क्रेटचं गेलं?
बत्तीस कॅरेटचं.
बत्तीस क्रेटचं गेलं. दादा किती आहे टोमॅटो?
झाले का हो?
दोन एकर.
दोन एकर आहे. भाऊ घ्या टोमॅटो.
झाला ना, जा दिला त्याने.
तिचे विकले का? काय भाव गेले?
पावणे चारशे.
पावणे चारशे. कुठल्या जातीचे टोमॅटो ती?
आता रुपये.
कुठून आले तुम्ही?
पळशी टाकडं कुशी.
पळशी म्हणजे पारनेर तालुका, पळशी वनकुटे.
पळशी अंकुर.
लागवड किती आहे?
दोन एकर.
दोन एकर. आता एकरी खर्च किती येतो?
दीड एक लाख रुपये येतो खर्च एक एकर.
दीड एक लाख रुपये खर्च. मग आता सध्याचे बाजारभाव पाहता टोमॅटो शेती परवडते?
आता असेच आहे. चारशेच्या वर जर विकलं तर परवडत, चारशेच्या आत गेलो नाही.
चारशेच्या पुढे. पावसाचा काय फटका?
पाऊस नाही आमच्याकडे, पाऊसच नाही.
तुमच्याकडे पाऊसच नाही?
उगाच झाला पण थोडा झाला.
अरे तर लोक इकडे म्हणतात
नाही पाऊस आमच्याकडे, पाऊस
जारे जारे पावसा. लोक म्हणतात यारे यारे, पण आता म्हणावं लागतंय जारे जारे पावसा.
आमच्याकडे कमी पाऊस.
कमी पाऊस आहे ना. बरोबर. नमस्कार. काय म्हणतोय पाऊस?
पाऊस भरपूर आहे.
आज किती टोमॅटो आणले?
टोमॅटो कमीच आले होते आज जरा, दीडशे.
काय भाव मागतायत?
चारशे रुपयापर्यंत गेले.
कुठल्या जातीची?
चाम तेहतीस, चाम तेहतीस, चाम.
चाम चाम चाम. तिकडे पाऊस आहे का?
पाऊस कमी.
कमी आहे. बर बर बर.
तो चला घेऊन टाका.
हा आता तर तू बोल.
याला इकडे घ्या राव, हे शाहरुख शेख.
बोला बोला शाहरुख.
भाऊ घेऊन टाक चल.
हा हे घ्या VIGHNAHAR TIMES.
ओला आहे ना साहेब, ओला आहे, ओलं.
ओले आहेत का?
गाडी भरली होती, पाऊस झाला, त्यांनी ताडपत्री टाकायच्या आत गाडी पाऊस गेला.
ठीक आहे, मग आता काय मग
टाकायच्या आत पाऊस गेला, तेच झालं ना.
काय थोडं पुढं मागे. मग त्यांनी आता काय परत घरी न्यायची काय?
का बघायला तर चारशे एकवीस रुपये लागला. लहान होते साडेतीनशे रुपये फुकट आहे ना.
नमस्कार हो.
नमस्ते नमस्ते.
हो, आज काय भाव मागतायत?
आज काय ज्याला जसा माल पसंत पडेल तसं मागतायत. काय पाचशे मागत आहेत, काय दोनशे माग.
आपले किती क्रेट आहेत?
आपले ऐंशी आहेत,
काय भाव मागतायत?
मागतात अडीचशे तीनशे रुपये.
अडीचशे तीनशे. अपेक्षा?
हा अपेक्षा काय दहा दहा वीस रुपये जास्त, पण माल थोडेसे पावसाने पाणी पाणी घेतलेत ना माल माल एकदम मोठे माल आहे, पण थोडे गढूळ झालेत माल.
पावसाने खराब झाले. चांगल्या टोमॅटोला बाजार काय आहेत आज?
चारशे पाचशे रुपये बाजार आहे.
चारशे पाचशे. तसं काय परवडत नाही एवढं सुद्धा बाजारभाव खर्चाच्या मानाने, तोडणीच्या मानाने.
परवडायचं काय शेवटी निसर्ग, निसर्गाच्या मनावर आहे, परवडून द्यायचं का नाही ते.
हां, निसर्गाने ठरवलं शेतकऱ्याला जगू द्यायचं नाही.
हा हा नाही.
नमस्कार हो. किती टोमॅटो आज?
टोमॅटो आहे ऐंशी झाले.
ऐंशी जाळी. काय भाव मागतायत?
अजून तर काय मागितलं नाही, दीडशे रुपयाने मागितलं.
एकशे पन्नासने मागितले. सकाळी किती वाजता आले?
सकाळी आठ वाजता आले.
आठ वाजता आले. हो, काय भाव मागतायत?
साहेब अजून मागितलंच नाही.
मागितलेच नाही. बर बर बर, चला तुमच्या टोमॅटोचे जास्त पैसे हो.
गेलं झाली पावसाने नको नको केले, पावसाने नको नको केले.
हो ना. हा, कुठलं गाव आहे?
काटेडे.
काटेडे. टोमॅटो किती लागवड आहे?
अर्धा एकर आहे.
अर्धा एकर. टोमॅटो शेती यंदा परवडते?
नाही परवडत पावसाच्या याने किंवा आता हे वातावरण आणि चारशेच्या पाचशेच्या पुढंच पाहिजे तरच शेतकऱ्याला काहीतरी हातात राहतं. आणि पावसामुळे टोटल म्हणजे शेती अंगावरच आहे.
नमस्कार हो.
नमस्कार.
किती टोमॅटो?
टोमॅटो आहे शंभर जाळी.
काय भाव मागतात आज?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
पावसाने.
कुठल्या जातीचे?
अथर्व.
अथर्व आहे.
भाऊ काय भाव मागतात आज? तो बोलतच नाही. भाऊ काय भाव मागतात?
दोनशे तीनशे.
दोनशे रुपये. बरं बरं. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
शिरोली बुद्रुक.
सत्यशील शेरकरांचं गाव.
हो.
किती टोमॅटो?
पंच्याहत्तर जाळी होती.
काय भाव मागतायत?
सातशे पन्नास रुपयांनी खाली केली.
सातशे पन्नासने खाली गेली. अरे अभिनंदन. कुठल्या जातीचे?
विरांग.
विरांग. लागवड किती?
लावगड तीस गुंठे.
तीस गुंठे. टोमॅटोची शेती परवडते?
बाजार असेल तरच परवडते, बाजार नसेल तर परवडत नाही.
मग आजचा टॉपचा बाजार भाव सातशे पन्नास.
तरी पण परवडत नाही, कारण खर्चच तेवढा आहे. रोज पंप स्प्रे चालू आहे.
पावसाचा काय फटका?
पावसाचाच फटका आहे.
फटका आहे.
हो.
आता जी नवीन लागवड झालेली आहे म्हणजे याच्या मार्च एप्रिलमध्ये, त्या लागवडीला फळं राहणार का, फुलं राहणार का?
हां हां. उष्णतेमुळं फुलधारणा फार कमी प्रमाणात आहे. बऱ्याचशा लोकांचा आक्षामुळं टोमॅटो उपटून टाकण्यात आलेले आहे आणि त्यामुळं मग ते परवडत नाही. जरी आपण म्हटलं साडेसातशे रुपये मार्केट आहे, पाचशे सहाशे, तर ते परवडतच नाही साहेब, खर्चाच्या मानाने परवडत.
टोमॅटो यंदा खर्च किती आला?
आ आता याला टोटल दोन लाख रुपये खर्च आला आहे तीस गुंठ्याला.
खर्च किती आला? पैसे किती झाले आतापर्यंत?
नाही, चालू आहे अजून, कॅल्क्युलेशन हिशोब नाही केला.
हिशोब नाही केला. भांडवल तर भेटेल ना?
हा, भांडवल फिटून थोडे पैसे राहतील, पण जर भांडवल एवढं कष्ट करून जर आपल्याला जर रुपया नाही शिल्लक राहिला दोन रुपये, तर काही मजा नाही त्याच्यात. मार्केट कमिटीची जी जागा आहे नाही ती कमी पडते साहेब.
अशा जागा कमी पडते.
हो, काय होतं, जागा जी घेतलेली आहे तिथं तुम्ही मार्केट स्थलांतरित करा ना.
मार्केट कमिटीने जागा घ्यायला पाहिजे.
काय होतं, तुमचंच म्हणणं आहे, तुम्ही कालचं मी तुमचा व्हिडिओ पाहिला की जर दुपारी मार्केट चालू केलं तर मग तरकारी मार्केट, हा नाही नाही तरकारी मार्केट हा नाही नाही काल तुम्ही मी विचारलं, तुम्ही शेतकरी बोलले का अकरा वाजता तुम्ही मार्केट चालू करा, तर तुम्ही बोलले मग तरकारी मार्केटचं काय करायचं?
शेतकऱ्यांची मागणी आहे ना. नाही, तरकारी मार्केट कोपऱ्यात आहे,
तर टोमॅटो मार्केट मोठ्या प्रशस्त जागेत तुम्ही हलवावं
तिकडे तेरा एकर जागा आहे, तिकडे हलवा का?
हलवावं का नाही साहेब?
अच्छा,
तुम्ही बघा ना, पिंपळगाव बसवंत वगैरे तिकडं कसं मस्त मार्केट आहे, गाड्या कधी तुंबत नाही. आणि मग काय होतं, शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा वाद होत नाही. आणि
काय काय झालं काय झालं
अहो, दहा दहा मिनिटं मार्केट बदली होत असेल तर मार्केटचा फायदा काय आहे?
काय झालं आता काय झालं आज?
हा, झटकेत पाच मिनिटाला पाचशे ते दोनशे दीडशे असं कुठे बाजार असतात का? मार्केटची लेवल काय असते?
तुमचा आज काय भाव मागितले?
अहो, आम्हाला मान्य आहे माणसं माणसं सगळं काय, पण दहा मिनिटात मार्केट दोनशे अडीचशे असं होत असेल तर फायदा नाही.
सकाळ
सकाळी मार्केट तीनशे चारशे रुपये चाललं, आता दीडशे आठशे दोनशे रुपये मार्केट चाललं. हा हा मा नाही नाही मार्केट मार्केट कसं चाललं पाहिजे सांगा ना तुम्ही.
खराब अस खराब असतील खराब असतील खराब असतील तर प्रॉब्लेम होईल ना.
हा,
टोमॅटो खराब असतील
अहो सगळे झाले बरोबर आहे. हा, मार्केटची मार्केट कशी रेंज मार्केट चाललं पाहिजे, मार्केट कशी रेंज मार्केट चाललं पाहिजे.
सगळ्यांना काय दोनशे साडेसातशे रुपये साडेसातशे रुपये भाव गेला. साडेसातशे रुपयाने गेला.
विरांग
हा बरोबर आहे.
हो, गेला काय साडेसातशे तुमचा सेट?
खरोखर झाले इथे, सिंगल नाही हो, या इकडे.
मग
आमचं विरांग जातीचं
काय भाऊ, सगळे इकडे तुम्ही, सगळे इकडे तुम्ही, सगळे इकडे.
तुमचा कोणता आहे?
काय भाऊ मार्केट झालं पाहिजे तुम्ही सांगा, मार्केटची रेंज कशी पाहिजे? हा,
सातशे पन्नास नाही गेले
आमचं विरांग जातीचं टोमॅटो आहे, ते सातशे पन्नास रुपयाने गेलेलं आहे सकाळी.
तुमच्या समोर आहे ना. टोमॅटो थोडे खराब असतील तर शेवटी व्यापारी पण शेतकरीच आहे.
आणि त्याच्यात मुळात मार्केटचा टायमिंग नालायक.
टायमिंग बदलला पाहिजे,
हा टायमिंग नालायक, मार्केटचा टायमिंग बदली झाला पाहिजे मुळात.
ते सूचना योग्य आहे.
कंचा नाही नाही तुम्ही सांगा, कंचा व्यापारी सात वाजता मार्केटमध्ये येतो मला सांगा ना तुम्ही. हा,
शिळा शिळा माल येतो,
सात वाजता व्यापारी सात वाजता कंचा माल तयार होतो शेतकऱ्याला सांगा तुम्ही.
शिळे टोमॅटो,
मजुरी ती अकरा वाजता आणि सात वाजता माल तयार कसा करायचा सांगा तुम्ही. हा
नाही नाही
ती सूचना योग्य आहे.
मार्केटचा टायमिंग कुठला आहे मार्केट कमिटीचा?
नाही नाही वाणी साहेब, तुम्ही म्हणताय माल शिळा येतो, मग तुम्ही मार्केटचं टायमिंग बदला ना.
हा बरोबर आहे का? हा
हो, तोच विषय चाललाय.
विषय काय आहे माहिती आहे का, आम्ही आम्ही ताजा माल द्यायला तयारच आहोत, पण काय होतं, आम्ही सकाळी वावरात किती वाजता जायचं, लेबरने किती
हा
पण टायमिंग काय केलं पाहिजे?
वाजता यायचं, टायमिंग तुम्ही अकरा ते दुपारी तीन करा ना.
टायमिंग फुल टायमिंग पाहिजे मार्केटचा, तवा मार्केट
आणि टायमिंग करण्यापेक्षा नाही ना, ऐका ना, टायमिंग करण्यापेक्षा आहे ना वाणी साहेब, हे मार्केट प्रशस्त जागेत जाऊ द्या ना.
तवा मार्केट.
नाही, तो एक भाग झाला, पण टायमिंग अकरा ते तीन.
हो, पूर्वी कसं होतं टायमिंग,
हा,
हो, कोरोनापासून बदललं.
अकरा वाजता आम्ही अकरा साडे अकरा वाजता आमच्या ताज्या मालाच्या गाड्या यायच्या पूर्वी.
अहो अकरा वाजता मजुरी ती आणि सात वाजता कुठं माल तयार होणार आहे? ये ना इकडे, तू का आपलं काही येतं का? हा,
चला ठीक आहे, तुमचं तुमचं बोलणं जे आहे ते मार्केट कमिटीपर्यंत पोहोचेल, निर्णय घेतला पाहिजे.
मार्केटचा मुळात टायमिंग बदली झाला पाहिजे, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हा मग बाजार समिती फुल दिवसभर मार्केट चाललं पाहिजे. हा, हे सकाळी तासभरामध्ये सगळी गाड्या घेऊन येते, मार्केट जाम होतं सकाळी सकाळी.
बरोबर, म्हणजे पार्ट टाईम नको, फुल टाईम चाललं पाहिजे.
हा, टायमिंग बदली झालाच पाहिजे काही करून.
ठीक आहे, ठीक आहे, योग्य सूचना आहे.
आणि सात वाजता शेतकऱ्याचा माल तयार होतो, अकरा वाजता मजुरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.